Ahmednagar शहरातील बहुचर्चित अर्बन बँक घोटाळा प्रकरणी पतीपत्नीचे जामीन अर्ज फेटाळल्याने devendra गांधी यांना मोठा धक्का बसलाय. नगर अर्बन बँकेतील कर्ज फसवणूक आणि कर्ज घोटाळा प्रकरणात अटकपूर्व जामिनासाठी devendra Dilip Gandhi आणि त्यांच्या पत्नी प्रगती devendra गांधी यांनी न्यायालयात अर्ज दाखल केले होते. त्यांचे जामीन अर्ज जिल्हा न्यायाधीश पी आर सित्रे यांनी नामंजूर केले. बँकेचे माजी संचालक राजेंद्र गांधी यांच्या फिर्यादीवरून नगर अर्बन बँकेतील अठ्ठावीस संशयित कर्ज प्रकरणात फसवणूक आणि दीडशे कोटींचा घोटाळा केल्याप्रकरणी कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. या प्रकरणाचा आर्थिक गुन्हे शाखेकडून तपास सुरू आहे. दरम्यान अटक असलेल्या कर्जदार आणि बँकेच्या अधिकाऱ्यांनी जामिनासाठी न्यायालयात अर्ज सादर केले, तर या व्यतिरिक्त काही जणांनी अटकपूर्व जामिनासाठी अर्ज दाखल केले. यात devendra Dilip Gandhi आणि त्यांच्या पत्नी प्रगती devendra गांधी यांचाही समावेश होता. त्यावर बँक बचाव समिती आणि ठेवीदारांच्या वतीने स्वतंत्रपणे बाजू मांडण्यात आली. या प्रकरणी न्यायाधीश सित्रे यांनी गांधी पती पत्नीचा अटकपूर्व जामीन अर्ज नामंजूर केलाय. Bureau report, news today twenty four, Ahmednagar.